आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. धुळ्याहून STनं गांजा आणणाऱ्या दोघांना पोलिसांनी केले जेरबंद. 7 लाख रुपयांचा 34 किलो गांजा केला जप्त. धुळ्यावरून STनं गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या दोघा तस्करांकडून अंमली पदार्थ विरोधी पथकानं 7 लाख रुपये किमतीचा 34 किलो गांजा हस्तगत केला आहे. राकेश रूपसिंग पवार, वयवर्ष 25, राहणार शिरपूर दापचेपाडा, धुळे याला अटक करण्यात आली असून त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडून 6,80,000 रुपयांचा 24 किलो गांजा, दोन मोबाईल, ट्रॅव्हलिंग बॅग, हँडबॅग असा 7,04,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून धुळे जिल्ह्यातील शिरपूर इथून वेगवेगळ्या मार्गाने पुण्यात गांजाची तस्करी केली जाते. खासगी गाडीबरोबरच ST बसमधून धुळ्याहून गांजा वाहतूक केली जात असल्याचं पोलिसांनी वेळोवेळी काय केलेल्या कारवायात आढळून आलं आहे. सदर प्रकरणी नितीन राजाराम जगदाळे यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस हवालदार बोमादंडी, सूर्यवंशी गायकवाड, चालक पोलीस अंमलदार बास्टेवाड हे 22 एप्रिल रोजी पेट्रोलिंग करत वाकडेवाडी इथं आले होते. खडकी येथील पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार ऋषिकेश दिघे, प्रताप केदारी हेही त्यांच्याबरोबर वाकडेवाडी येथील ST बस स्थानकाजवळील नॅशनल टूर्स अँड ट्रॅव्हल्स इथं रात्री 8 वाजता थांबले होते. त्यावेळी दोघेजण दोन्ही हातामध्ये दोन मोठ्या ट्रॅव्हल बॅग व पाठीवर सॅक घेऊन जाताना दिसले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले, तेव्हा पोलिसांनी त्यांना जागेवरच पकडले. त्यांच्याकडील ट्रॅव्हल बॅगची तपासणी करता दोन्ही बॅगांमध्ये गांजाची पुडके मिळून आली. 14 किलो आणि 20 किलो असा 34 किलोचा गांजा त्यांच्याकडून मिळाला. दोघांविरुद्ध खडकी पोलीस ठाण्यात NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.